अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सूर्योदयाच्या साधारण दोन तास आधीची वेळ म्हणजे पहाटे साडेचार ते साडेसहा हाच कालखंड ब्रह्ममुहूर्त म्हणून ओळखला जातो. या शांत पवित्र काळात उठून स्वतःच्या प्रगतीसाठी काम केल्यास त्याचा परिणाम इतर कोणत्याही वेळेपेक्षा अनेक पटीने जास्त होतो. पण नक्की काय घडतं या काळात आणि का म्हटलं जातं की ही वेळ चमत्कार घडवते? चला जाणून घेऊया. पण त्याआधी आपल्या मराठी आध्यात्मिक चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. शास्त्रात सांगितलं आहे, जो लवकर निजतो आणि लवकर उठतो त्याला आयुष्य, आरोग्य आणि आनंद प्राप्त होतो. पण आजच्या काळात आपण उशिरा झोपतो आणि सूर्योदयानंतर उठतो, त्यामुळे आपला दिवस उशिरा सुरू होतो आणि उशिराच संपतो. पहाटे उठण्याचा सर्वात मोठा फायदा म्हणजे त्या शांत वेळेत मन स्थिर होतं. पहाटे विचारांचं ओझं कमी असल्याने ध्यान, अभ्यास किंवा नियोजन सहज होतं. यावेळी आपण आपल्या उद्दिष्टांवर लक्ष केंद्रित करून दिवसाचं नियोजन केल्यास यश मिळवणं सोपं होतं, कारण त्या वेळेस मेंदू सर्वाधिक कार्यक्षम असतो. सकाळी केलेलं वाचन किंवा अभ्यास अधिक काळ लक्षात राहतो, स्मरणशक्ती वाढते आणि मनात सकारात्मकतेचा प्रकाश येतो. प्राचीन काळात ऋषीमुनी या वेळेत वेदपठण करत असत, कारण रात्री रज आणि तम गुण जास्त असतात, तर ब्रह्ममुहूर्तात सात्विकता म्हणजेच आनंददायक ऊर्जा असते. यावेळी केलं जाणारं नामस्मरण, ध्यान किंवा जप अधिक फलदायी ठरतं. योगाभ्यास, संगीत साधना आणि शिक्षणासाठी ही वेळ सर्वोत्तम आहे. आजही अनेक योगशिबिरांमध्ये साधकांना ब्रह्ममुहूर्तावर उठवलं जातं. गायक, विद्यार्थी, ध्यानसाधक सर्वच या वेळेचा लाभ घेतात. निसर्गसुद्धा या वेळेत जागृत होतो. पक्ष्यांचा किलबिलाट, मंद वारा आणि शांत वातावरण मनाला प्रसन्न करतात. जर आपण दररोज या वेळेत उठून दिवसाची सुरुवात केली तर दीर्घायुष्य, उत्तम आरोग्य आणि मानसिक शांतता नक्की मिळते. तणाव, चिंता, नकारात्मक विचार हे सर्व हळूहळू दूर जातात. विश्वास नसेल तर फक्त एकवीस दिवस ब्रह्ममुहूर्तावर उठण्याचा संकल्प करा, परिणाम स्वतः अनुभवाल. मित्रांनो, तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठता का? तुमचा अनुभव आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, अशाच प्रेरणादायी आणि आध्यात्मिक व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करा. श्री स्वामी समर्थ.